राज्यातील शिक्षकांच्या खूप दिवसांच्या आंदोलनानंतर राज्य शासनाने घेतलेला एक महत्त्वाचा शासन निर्णयाची अंमलबजावणी मात्र अद्यापर्यंत झालेली नाही आणि त्यामुळे शिक्षकांमध्ये मोठी नाराजी आहे. शिक्षकांकडून सरकारकडे मोठी मागणी करण्यात आलेली आहे, मात्र सरकार निर्णय कधी घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. राज्यातील 8936 वाढीव तुकड्यातील 49,562 शिक्षकांचे टप्पा वाढीव अनुदानाकडे लक्ष लागले आहे. त्यासाठी शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे 1400 कोटी रुपये अनुदानाची मागणी केली आहे. राज्यातील टप्पा अनुदानावरील 5844 प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तथा कनिष्ठ महाविद्यालयांमधील 8936 वाढीव तुकड्यांवर सध्या 49,562 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांना ऑगस्टपासून 20% वाढीव अनुदान देण्याची ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी हिवाळी अधिवेशनात दिली आहे. त्यानुसार शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे निधी मागितला आहे. सन 1998-99 पासून सुरू असलेल्या अनेक शाळा अजूनही 60 ते 80% अनुदानाच्या टप्प्यावर आहेत. त्या शाळांमधील शिक्षक आता सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. तरीही त्यामध्ये काम करणारे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना पूर्ण पगार मिळत नसल्याने शिक्षकांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दरम्यान वाढीव अनुदानासारखेचे वेतन सप्टेंबर महिन्यात मिळेल अशी आशा शिक्षक बाळगत आहेत. मात्र अद्यापही निधी मंजूर न झाल्याने शिक्षकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. शासन निर्णय झाला, अनुदान आश्वासन कागदावरच. विनाअनुदानित शाळांच्या टप्पा अनुदानासंदर्भात अनेक शासन निर्णय निघाले, मात्र त्यानुसार कार्यवाही झाली नाही. तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही दरवर्षी 20% अनुदान देण्याचे आश्वासित केले, मात्र शालेय शिक्षण मंत्री बदलले आणि ते आश्वासन कागदावरच राहिले. अनेक वर्ष तुटपुंजा वेतनावर न्यायाची अपेक्षा. राज्यातील हजारो कर्मचारी अनेक वर्ष तुटपुंजा पगारावर काम करत आहेत. शासनाने नैसर्गिकरित्या दरवर्षी टप्पावाढ अनुदान देणे अपेक्षित आहे. यांचा शासनाने गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. टप्पा अनुदान मिळाल्यास हजारो शिक्षकांना न्याय मिळणार आहे. तसेच राज्यातील सर्व शाळांची स्थिती सुधारणार असल्याचे स्पर्धा परीक्षा तथा D.Ed. B.Ed. असोसिएशनचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत शिरगुट यांनी म्हटलं आहे.